हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपण SRT शेती शून्य मशागत, कुठलीही नागटी नाही, कुठलीही वखटी नाही, कुठलाही खर्च नाही, फक्त जो लागवडचा खर्च आहे तो लागलेला आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता SRT पद्धतीनं 0% मशागत शेती मित्रांनो. धसं आहे, अक्षरशः धसंसुद्धा तसेच्या तसे पाहू शकता तुम्ही. कुठलेही खर्च लागलेला नाही आपल्याला. SRT पद्धतीनं 80% खर्च वाचतो. तुम्ही पाहू शकता कशा रीती मक्का आहे आपली. 18 ते 20 दिवसाची मक्का आहे. सततचा पाणी, सततची अतिवृष्टी याच्यामुळे एक विचार आला की SRT शेती करू. पाणी चालू असताना आपण SRT शेती करली आणि मक्का तुम्ही पाहू शकता 0% मशागत आहे मित्रांनो. कुठलाही खर्च लागलेला नाही, नागटी लागली नाही, रोटर लागला नाही, कुठलाही खर्च लागलेला नाही. आणि मक्का आज समजून घ्या सरासरी 20 ते 22 दिवसाची मक्का आहे, तर सरासरी मक्का पाहू शकता तुम्ही कशा रीते आपली. पूर्ण प्लॉट पाहू शकता, कुठलीही नागटी नाही, कुठलाही रोटर नाही, कशा रीते मक्का आहे पाहू शकता तुम्ही. आणि शेजारी मक्का उभी आहे आपल्या, पाहू शकता. हे पहा, मक्का उभी आहे. सततचा पाणी आणि सततची अतिवृष्टी, जो टायमिंग आहे त्याच्यामध्ये SRT शेती पर्याय निवडला आपण. आणि तुम्ही पाहू शकता अशा रीते आपली मक्का आहे. व्हिडिओ आवडला शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. 0% मशागत शेती मित्रांनो.